गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. सूर्या सदा मंगलम वधूवर्यो संभवतु सावधान.
वाजंत्री. हो हो हो, असंच उभा राहा, असंच उभा राहा तुम्ही दोघं. आता नवरदेव नवरीला हार घालील, नवरी नवरदेवाला हार घालील आणि सगळ्याकडे दर्शनाला येणार आहे. सगळ्यांनी कपडे आहेर करायचा, करायचा ना. पण एक मिनिट, एक मिनिट. नवरदेव पाय पडल्याशिवाय कोणी का पैसे, मावशी नवरदेव पाय पडल्याशिवाय कोणी आहेर द्यायचा? हा, नवरदेवाला मी बराबर पाय पडायला होते. हा चला, या ठिकाणी असं धरा, खाली करा, नवरदेव हार घालतो पायला. हो हो, हे नवरदेवाला उसला लागली होती, मग आता काय करावं? आ नवरदेव पसंतच नाही, तिने दाढीच केली नाही. आ नवरदेव बुट्टाच राहिला, तेव्हा एकटाच राहिला. हा, म्हणून आता जे मला घेऊन आले का ते आमची गाठ मारतील, मारतील ना गाठ? हा, ते हो म्हणतात. मारा मारा गाठ. तो आ मग नका मारू, मग नका मारू, नाव घेताच नाही म्हणल्यावर. हा आ नाव घ्यायला लागत ना, मान आहे का नाही? हा, कोण मी होय, मी तर घेणारच आहे, पण यांना तुमचं नाव काय? वा वा वा, ऐका, लग्न झाल्यावर अशी रीत आहे, नाव घ्यायचं, घ्यायचं का नाही? पण जे गाठ मारी त्याला बी नाव घ्यायला लागतं का नाही बाबा? हा, महानाव ऐकायचं का आधी? महानाव ऐकायचं का? ऐका, आमच्या किशोर भावासाठी सुंदर उखाणा. शेती केली वाया गेली म्हणून लावला ऊस, शेती केली वाया गेली म्हणून लावला ऊस, ऊसाने दिला धोका, आमच्या किशोर भाऊचा घेते. कळलं वाटतंय. हा, म्हणून या ठिकाणी आमचे दादा गाठ गाठ मारा ना, गाठ मारा. हा माग्या आ नाही झाले का? देव का याला तलाक मग? हा, त्यांच्या संग बारी बारी लग्न करून घेते. हा, करता का? हा, झालेलं आहे ना? झालं ना? घ्या नाव. हा बरं, जाऊ द्या, गाठ मारा, जाऊ द्या आमची. नवरदेव जायचं ना तिकडं? जायचं का नाही? नवरदेव जरा जास्तच लाज आहे मावशी. हा, जास्तच लाज होतोय जरा. संशिष्टी मुले तुमच्याकडे कामाला आहे ना? गडी लई देखना बघितला बरं का. हा, फक्त चांगलं काम करून घ्यायचा, काम कुचरपणा करायचा, पाय पाडण्यासाठी म्हणतोय मी. हा, म्हणून चला एक गवळण म्हणा, तवर आम्ही जातो जोडीना दर्शन घेतो मावशी. हो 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 हो, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, 2 मिनिटं खाली बसा. हा, तुम्ही कम घाबरा लागले? हा होय कृष्णा महाराज, हे कम पळायला लागले? ए कोण म्हणलं येडी झाली? येडी आहे का मी? आ कस काय येडी आहे असं? हा, म्हणून ऐका, येड लागलं म्हणून येडी झाली का उगाच येडी झाली बाबा? हा, तुम्ही म्हणता ना कोणाचं येड लागलं, कशाचं येड लागलं? ऐका, मला त्या पंढरपूरच्या काळ्या विठ्ठलाचं येड लागलं म्हणून येडी झाली. ऐका, तुम्हाला जर येड लागलं नसतं मावशी, 12 वाजले असते 12, तुम्ही इथं बसले असते का? बसले असते का? आ हा, म्हणून आपल्याला त्या देवाचं येड लागलं पाहिजे. तसं मला त्या भगवान परमात्म्याचं येड लागलंय, म्हणून मला सगळे काय म्हणते, येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या, येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या, ए येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या, येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या,
येडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी म्हणता मला येडी म्हणता,
ए येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या, येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या,
येडी म्हणता मला येडी म्हणता, येडी म्हणता मला येडी म्हणता,
ए येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या, येडी म्हणत्या मला, येडी म्हणत्या.
येडी म्हणता मला येडी म्हणता, येडी म्हणता मला.
ओ म्हणून ऐका, त्या भगवान परमात्म्याच्या नादामध्ये जगद्गुरु तुकोबाराय येडे झाले. ते म्हणले येडा झालो येडा झालो येडियाच्या गावा गेलो, किंवा देव पहावयाशी गेलो तिथेची देव होऊन ठेलो. ऐका, गोकुळातल्या गवळणीला येड लागलं. त्या म्हणल्या हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. आमच्या जनाबाईला येड लागलं. ते म्हणले का रे देवा उशिराला वेला, तुझ्यासाठी जीव येडा झाला, तुझ्यासाठी सोडिले घरदार सोडिला संसार जीव वेडा झाला. जनी म्हणे होईल तुझी दाशी राहीन चरणापाशी जीव वेडा झाला.